हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत असाल ना? मजेतच पाहिजे. <laughs> हे बघा, मी आली वरती. तर <laughs> तुम्ही म्हणसान काय ताई, काय झालं, काहून हसताय? कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? कसे आहात सर्वजण? नादच खुळा. कसे आहात सर्वजण? मजेत. काय ताई माणसाला असं काय म्हणायला लागल्या, काय येड्या झाल्या काय ताई आज? तर भावांनो, मी आज खरंच एवढी आनंदानं वेडी झाली आहे, कारण तुम्हाला सांगायचं म्हणजे पंचमीपासून पाऊस बंद होता, तर तो नाही का आज रात्रीपासून म्हणजे रात्रीपासून पडायला सुरुवात झाली. तर रात्री पडला काय थोडा आणि सकाळी पण पडला. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, दिसतंय ना? दोन म्हणजे पंचमीपासून आहे ना पाऊस बंद झाल्यामुळं एवढा गरमी आणि ऊन तपत होतं, त्यामुळे का नाही असं वाटत होतं कधी पाऊस पडतो कधी नाही. तर आज बघा एकदाचा पाऊस पडला तर जीवाला जरा शांतता वाटली. गरमी आता जरा वातावरण थंड झालंय, त्यामुळं हे बघा. तर भावांनो पहा, पडला का नाही पाऊस? पण पावसाचं कसं आहे, पाऊस असा पडायला लागला की त्याला असा जीव नसल्यावानी. कारण कसं जीव नसल्याने म्हणजे तो असा रिमझिम पडतोय, मुसळधार पडतच नाही, त्यामुळं <laughs> तर पहा पडलाय ना आज पाऊस. पिकाच्या जीवाला जरा शांतता वाटली. पिकं जरा अशी कमजोर झाल्यासारखे वाटू लागले आता. म्हणजे शा कसं ते म्हणायचं म्हणजे असे त्यांचा जीव एक सुकून गेल्यावानी. आपल्याला कसं पाणी नाही भेटलं का मग कसं आपला जीव तळमळ होतो, तसं त्याचा जीव आता जरा तळमळ होऊ लागला पाण्यासाठी. तर पडला का नाही मग पाणी? <laughs> चला तर भावांनो, चला तर बाय. <laughs> चला तर भावांनो बाय.